नमस्कार, छत्रपती संभाजीनगर हलचल न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बातमी सविस्तर. संत एकनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहाच्या वातावरणात साजरा. आज दिनांक 26 जानेवारी 2025, वार रविवार रोजी संत एकनाथ विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज सकाळी 8 वाजता प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थानी पैठण तालुका ग्रामीण विकास शिक्षण संस्थेचे सचिव साहेब श्री गणेशराव पाटील वाघचौरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच श्री नितीन गिधाणे हे होते. याप्रसंगी सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, तलाठी, ग्रामसेवक, बँकेचे पदाधिकारी, आरोग्य विभागाचे पदाधिकारी, पत्रकार बंधू, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालण्यात आला. त्यानंतर श्री गणेशराव पाटील वाघचौरे यांनी ध्वजपूजन करून ध्वजारोहण केले. त्यानंतर ध्वजाला सलामी देऊन सामूहिक राष्ट्रगीत, राज्यगीत व ध्वजगीत घेण्यात आले व नंतर सामूहिक संविधान घेण्यात आले. त्यानंतर विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री शिवाजी भादे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रंगनाथ लघाने सर यांनी तर आभार प्रदर्शन श्री नंदकिशोर बोर्डे सर यांनी केले. प्रतिनिधी रवींद्र मास.
आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी पैठण तालुका ग्रामीण विकास संस्थेचे सचिव माननीय श्री गणेशराव पाटील वाघचौरे साहेब हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे शाळेच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे चितेगाव नगरीचे उपसरपंच नितीन पाटील गिधाने हे सुद्धा उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे गावातील ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू, तसेच.